नगर बीड जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या स्वयंभू कपारीतल्या विठोबाच्या आषाढी निमित्त मोठी गर्दी होत आहे. दरवर्षी या ठिकाणी लाखो भाविक दर्शन घेतात. इथे काय नेमक्या अडचणीत, काय समस्या आहेत, आपल्यासोबत ट्रस्टीतले काही पदाधिकारी आहेत, त्यांना विचारू. काय सांगा?
या ठिकाणी दरवर्षी आपल्या बीड जिल्ह्यातून, अहमदनगर जिल्ह्यातून लाखो भाविक येतात. या ठिकाणी आमचं हे विठ्ठल मंदिर ट्रस्ट प्रति जर पंढरपूरला ज्यांना जाणं होत नाही ते या ठिकाणी प्रति पंढरपूर समजलं जातं. स्वयंभू देवस्थान जागृत देवस्थान आहे, त्यामुळं तिकडे न जाणारे लोक इकडे या नांदूरला दर्शनासाठी येतात. एक क दर्जामध्ये आलेलं आमचं देवस्थान आहे.
परंतु इथं अडचणी काय काय आहेत? भाविक जे येतात ते नेमक्या काय अडचणी आहेत?
या ठिकाणी तसं आम्हाला फाट्यापासून इथपर्यंत येणारा रोड आहे तो इतका खराब झालेला आहे की हा रोड जर सिमेंट रस्ता झाला, रुंदीकरण होऊन सिमेंट रस्ता झाला तर खूप चांगलं होईल. आणि या नदीवरचा पूल आहे, जर पाणी असलं तर येण्या जाण्याची गैरसोय होते, येता तो पूल एक होणं आवश्यक आहे. आणि या ठिकाणी जे भाविक येतात या ठिकाणी स्वच्छतागृहाची सुद्धा खूप मोठी गरज आहे. या ठिकाणी शौचालय, बाथरूम हे होणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून क दर्जामधून शासनाने आम्हाला त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत क दर्जा या देवस्थानाला मिळालाय. लाखो भाविक इथे दर्शन घेताना येत असतात त्या, परंतु इथे अडचणी निर्माण होत आहेत. काय सांगाल, काय आहे इथं उपाययोजना करण्याची?
आम्ही आज तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की एक क दर्जा मिळून आम्हाला आज जवळजवळ 20 वर्ष झालेले आहेत, परंतु फक्त आतापर्यंत 10 लाख रुपयाचाच निधी मिळालेला आहे. त्याच्यातून फक्त एक भक्त निवासाचं छोटं काम झालेलं आहे. आणि हे जे दिसतंय मोठं शेड झालेलं किंवा इतर जे काही पाकशाळा वगैरे हे भाविकांच्या देणगीतूनच या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
आमदार खासदाराकडे काही मागणी केलेली आहे का? त्यांच्या मागणीतून काय मिळाले का?
मागणी केलेली आहे. आता ज्या मागणी केलेल्या आहेत तर ते अजून पूर्ण झालेले नाहीत. तर फक्त आता आजबे काकांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला ब्लॉक बसून मिळालेले आहेत. आणि आता 40 बाय 60चं या ठिकाणी भक्तांना या ठिकाणी प्रसादालय म्हणून म्हणजे प्रसादालयासाठी बांधकामासाठी निधी देत आहेत आणि ते आता येऊन राहिलेले आहेत, ते पण या ठिकाणी ते जाहीर करणार आहे.
अजूनही आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांना विचारू काय नेमक्या इथं अडचणीत, काय विकास व्हायला पाहिजे, काय सांगा?
अडचणी भरपूर आहेत. या ठिकाणी 3 ते 4 लाख भाविक येतात, पण हे सर्व हे जनतेच्या खर्चातून हे उभा राहिलेलं आहे. परंतु शासनाचा आम्हाला क दर्जा मिळून सुद्धा निधी उपलब्ध होत नाही. भरपूर असं करण्यासारखं भरपूर आहे, पण हे लोकवर्गणीतून शक्य नाही. आता सभागृह लोकवर्गणीतून केलंय, जेवणासाठी हॉल जेवणासाठी पाकशाळा लोकवर्गणीतून केली. अजून पुलाचा प्रश्न आहे, भाविकांना पाऊस जर आला तर पुलाची अडचण आहे, रस्त्याची अडचण आहे, भक्त निवास होणं गरजेचं आहे, शौचालय होणं गरजेचं आहे. अजून भरपूर अडचणी आहेत या.
तुम्ही काय सांगा?
ते माणसं आपलं जेवढे पब्लिक आपल्या इथे येते, जेवढे लोक आपल्याकडे येतात, यांची गैरसोय व्हावा नाही म्हणून याच्या सुविधा सगळ्या लोकांनी सांगितल्या. त्या सुविधा सगळ्यांना इथं उपलब्ध होणं गरजेचं आहे. त्याकरता काकांनी असन, अण्णांनी असन किंवा जे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी लोक आहेत, यांनी आमच्या गावाकडे थोडं लक्ष देऊन आम्हाला थोड्या सुविधा उपलब्ध करून द्यावा, अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे.
एकूणच आपण बघितलं की प्रति पंढरपूर म्हणून ह्या कपारीतल्या विठोबाला विकासाची प्रतीक्षा असल्याचं देवस्थान समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. कॅमेरामॅन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.